प्रेक्षको नमस्कार, मी Doctor Mangesh P Desai, Yashaayu ninety nine Ayurveda wellbeing centre, Pimple Saudagar, Pune येथे आयुर्वेदाचार्य म्हणून कार्यरत आहे. आज मी एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. तो विषय म्हणजे आहे अल्सरेटिव्ह कोलायटिस. अल्सरेटिव्ह कोलायटिस हा आजार बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळतो. आजकाल तरुण पिढीमध्ये सुद्धा हा आजार बघायला मिळतो. यामध्ये काही महत्त्वाची लक्षणं असतात, ती म्हणजे जास्त वेळा मोशनला म्हणजे मलवेगासाठी जावं लागणं, परत आवयुक्त संडास होणं, शिवाय रक्त पडणं संडासच्या मार्गावाटे, पोटामध्ये बारीक वेदना निर्माण होणं किंवा जास्त वेदना निर्माण होणं, पोटामध्ये क्रॅम्प्स येणं म्हणजे पिळवटल्यासारखी वेदना होणं, यासारखी काही सामान्य लक्षणं आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा इम इन्फ्लेमेटरी बॉवेल डिसीजचा एक कॉमनेस्ट टाईप आहे अल्सरेटिव्ह कोलायटिस. आता यामध्ये काही प्रकार बघायला मिळतात. त्यामध्ये प्रमुख प्रकार आहे अल्सरेटिव्ह प्रोक्टायटिस, शिवाय पॅन कोलायटिस आणि लेफ्ट साइडेड कोलायटिस असे तीन प्रकार बघायला मिळतात. म्हणजे जो भाग एफेक्ट होतो त्या भागाला अनुसरून हे तीन प्रकार आहेत. शिवाय आता काही आपण बघायला गेलं तर symptom wise mild ulcerative colitis आणि moderate to severe ulcerative colitis असे प्रकारसुद्धा बघायला मिळतात. माइल्ड अल्सरेटिव्ह कोलायटिस जो आहे त्यामध्ये तुमच्या पोटामध्ये वेदना निर्माण होणं माइल्ड स्वरूपात म्हणजे कमी स्वरूपात, किंवा तुमचे इन्क्रीज्ड बॉवेल मुवमेंट्स असतात, परत अर्जंट बॉवेल मुवमेंट असतात आणि टेनिस्मस असतो, म्हणजे जास्त वेळ टॉयलेटला जावं लागणं, अर्जंट टॉयलेटला जावं लागणं आणि टॉयलेटला आल्यासारखी वाटणं पण टॉयलेट न होणं म्हणजे पोट साफ न होणं, ही काही लक्षणं बघायला मिळतात. आणि शिवाय moderate to severe ulcerative colitis जो असतो त्याच्यामध्ये इन्क्रीज्ड बॉवेल मुवमेंट्स असतातच, अर्जंट बॉवेल मुवमेंट असतातच, पण ब्लड असतं स्टूलसोबत, म्हणजे मलासोबत रक्त येणं, आव पडणं आणि पस सुद्धा त्यासोबत असणं म्हणजे पूसारखा पदार्थसुद्धा त्यासोबत असणं, ही लक्षणं आपल्याला मॉडरेट टू सिव्हिअर अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये बघायला मिळतात. शिवाय फीवर, सडन वेट लॉस आणि नॉशिया ही लक्षणं बघायला मिळतात. म्हणजे ताप येणं, मळमळणं आणि अचानक भारहानी होणं, वजन कमी होणं ही लक्षणं मॉडरेट टू सिव्हिअर अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये बघायला मिळतात. ठीक आहे. अजून जर बघायला गेलं तर कॉजेस, ह्याचे कॉजेस काय आहेत? कॉजेसमध्ये महत्त्वाचं कॉज सांगितलेलं आहे की अल्टर्ड इम्यून रिस्पॉन्स. ठीक आहे, त्याच्यामुळे हा आजार होताना दिसतो. म्हणजे आपल्या शरीराच्या पेशी ह्या ज्या आहेत त्या विकृत स्वरूपात वागायला लागतात आणि आपला जो इम्यून रिस्पॉन्स आहे तो इम्यून विकृत इम्यून रिस्पॉन्समुळे आपल्या शरीराच्या पेशींवरच अटॅक होतो आणि आपल्या शरीराच्या ज्या आतड्यांच्या पेशी आहेत त्या डॅमेज व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, तर हे आहे अल्टर्ड इम्यून रिस्पॉन्स, हे महत्त्वाचं कॉज यामध्ये सांगितलेलं आहे. आयुर्वेदानुसार कॉजेस बघण्या बघायचे आहेतच आपल्याला. तर महत्त्वाचे कॉजेस जे आहेत आयुर्वेदानुसार त्यामध्ये तिखट तेलकट जास्त प्रमाणात खाणं, बाहेरचे अनहेल्दी फूड प्रोडक्ट्स जास्त प्रमाणात खाणं, म्हणजे फास्ट फूड जंक फूड जास्त प्रमाणात खाणं, शिवाय पचायला जड जास्त पदार्थ खाणं, त्यामध्ये मिठाई आलं किंवा नॉनव्हेज आलं किंवा काही डेअरी प्रोडक्ट्स आले जे पचायला जड असतात आणि तुमचा अग्नी जर तो पचवायला सक्षम नसेल तर त्याच्यामुळे जे टॉक्झिन्स तयार होतात किंवा आयुर्वेदानुसार ज्याला आम म्हणतात तो तयार होतो, यामुळे सुद्धा अल्सरेटिव्ह कोलायटिस होतो. आणि त्याच्यामध्ये जे प्रधान लक्षण तुम्हाला बघायला मिळतं, आव संडासवाटे पडते, तर हे टॉक्झिन्स निर्माण झाल्यामुळे पडत असते. तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत. फूड हॅबिट्स चांगल्या असायला पाहिजेत. रॉंग फूड हॅबिट्स हे महत्त्वाचं कारण असतं. पाणी पिण्याच्या चुकीच्या पद्धती याच्यामुळे सुद्धा आपला अग्नी जो असतो, जाठराग्नी असतो, तो बिघडत असतो. शिवाय भूक नसताना खाणं म्हणजे ओव्हर इटिंग हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण असतं. विरुद्ध आहार हे एक महत्त्वाचं कारण असतं. आणि जागरण यामुळे आणि मेंटल स्ट्रेसमुळे अल्सरेटिव्ह कोलायटिस आपल्याला होताना बघायला मिळतो. तर ही झाली महत्त्वाची कारणं, सिम्पटम्स तुम्हाला सांगितले आणि अदर सिम्पटम्समध्ये काही सिम्पटम्स सांगायचे राहिले, त्यामध्ये जॉईंट पेन आणि स्वेलिंग, सांध्यांना दुखणं आणि सूज येणं, शिवाय स्किनला रॅशेस उठणं, हे डोळे लालसर होणं आणि डोळ्यांची आग होणं, हे काही वेगळे सिम्पटम्स ट्वेंटी फाय पर्सेंट केसेसमध्ये अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये बघायला मिळतात. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत अल्सरेटिव्ह कोलायटिसच्या उपायांबद्दल. तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद.